माधवनगरमध्ये लिंगायत समाजाच्या वतीने बसवेश्वर महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. बसवेश्वर महाराजांच्या घोषणा देत माधवनगरमधून मोटारसायकलच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कर्नाटकातील संत, समाजसुधारक, हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेविरुद्ध आणि अन्य हानिकारक प्रथांविरुद्ध संघर्ष करणारे महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती माधवनगरमधील गांधी चौकात लिंगायत समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने लिंगायत समाजाने माधवनगरमधून मोटरसायकल रॅली काढली. रॅलीमध्ये तरुणांच्या हातात आणि मोटरसायकलवर भगवे झेंडे लावले होते. प्रत्येकाने भगवा फेटा बांधून रॅलीत सहभाग घेतला. माधवनगरमधील गांधी चौकामधून रॅलीला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण गावामध्ये फेरी मारून पुन्हा मुख्य रस्त्यावरून या रॅलीची सांगता गांधी चौकात करण्यात आली. गांधी चौकामध्ये शोभामंडप उभारून बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी लिंगायत समाजाचे माधवनगरचे अध्यक्ष विजय सोडगे आणि समाजातील काही ज्येष्ठ नागरिकांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी माधवनगरच्या नागरिक लोकनियुक्त सरपंच अंजू तोरे, उपसरपंच राजकुमार घाडगे, ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, ग्रामपंचायतीचे काही आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, भाजप माधवनगर शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण पवार, राजू आवटी, अंकुश केरीपाळे, सुमित निकम, निलेश हिंगमेरे, योगेश देसाई यासह अन्य समाज बांधव उपस्थित होते.